तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कोकणी ब्लॉगर या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतोय. तर आत्ता वाजलेत पाच. तर आम्ही आता चाललो आहे गणपतीपुळ्यात चाललो आहे. तर गावातली पोरं आहेत सोबत, तर कोण कोण आहेत ती नंतर दाखवतो. आलेत ना अजून कोण. तर ब्लॉग बघा पूर्ण आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आता निघालो आहे. प्रतीक दाय हायकर आणि दादा, अजून पोरं येतात आहे.
ह्याला सांगितलेलं आपल्या रस्ता उचल.
तर मित्रांनो, आता हे मंदार आलाय आणि मयुरेश. तर मंदारचा बड्डे आज, हॅपी बड्डे.
Thank you.
आणि इकडे मयुरेश पण आलाय.
तो बामणाला खाल्याला
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय बोंड्यातून. आता वाजले साडेपाच.
बाप आला.
जायपर्यंत आम्हाला सहा वाजून जाणार आहे.
काजू बघ भरपूर लागले. गणपती गाडी कुठून सोडतात?
तर मित्रांनो, आता आलोय गणपतीपुळ्यात.
इकडून जाऊया की वरून जाऊया? असलं मसलं
तर मित्रांनो, प- इकडे रस्त्याचं काम चालू आहे मेन गेटच्या इकडं.
घालून जाऊया.
तर मित्रांनो, आता आलोय मेन गेटजवळ. हे बघ, पोरं पण आलेत. ओमकार शेठ, ओमकार शेठ इकडे सर्व आहे. शौर्य, मयुरेश. अडा दिसत. तर मित्रांनो, मला पण काहीतरी उंदीरमाच्या कानात सांगायचं आहे, तर दर्शन घेऊन आल्यावर सांगतो.
मला पण
असं बोलतात की उंदीरमाच्या का कानात सांगितल्यावर इच्छा पूर्ण होते. तर आधी दर्शन घेऊन येऊया.
मोबाईल ठेव.
तर मित्रांनो, पाय धुतोय.
तर मित्रांनो आता दर्शन घेऊन झालंय. बीच दाखवतो तुम्हाला, बीच. तर आता आम्ही चाललोय बीचवर. घोडागाडी बघ, घोडागाडी.
आपण आता जात आहोत.
पोहूया काय?
किती पण कुर्ली भेटत
कुठं आहे?
ह्याच्यातलं अरे आ- पाण्यातलं उचलून उचलून बाबा बाबा काहीतरी हाय, काय नाही.
का? तर मित्रांनो आता जरा मी सिनेमॅटिक व्हिडिओ घेतो. मित्रांनो आता वाजले सात आणि आम्ही अजून बीचवर फिरतोय. पाठी पूर्ण बीच मस्त वाटतं एकदम. तर मित्रांनो आता निघालोय बीचवरून, काहीतरी खातो आता, बघू काय देतात पोरं. मयुरेश काहीतरी देईल असं वाटतंय मला. तर मित्रांनो आता आम्ही आलोय प्रसादी घ्यायला.
तर मी खोबरं खातो. हो, हो. काय
तर मित्रांनो आता चाललोय परत घरी. तर मित्रांनो आता काकांना वाजवायला सांगितलंय बासरी. वगैरे झाले सर्व.